मी म्हणतो दोन वर्ष झाले पाण्यात बरसात पाणी नाही, बरसातच नाही, पाणी नाही तर दोनशे झाड.
शेतकरी राजानं मनात जर आणलं तर काही करू शकतात. घनसावंगी तालुक्यात आपण पाहू शकता प्रगतिशील शेती होते आहे आणि इराणहून आणलेली ही झाडे
हा, यावर्षी चार पाच झाड. हा,
आदरणीय शेंडगेजी काका यांच्या शेतातील ही झाडे आज लाखो रुपयाचं उत्पन्न त्यांना मिळत आहे.
द्राक्ष आमच्याकडे, मी द्राक्ष तोडून
आणि जवळपास घनसावंगी तालुक्याचं नाव, तनवाडीचं नाव आज देशाच्या कानाकोपऱ्यात गाजत आहे.
बरोबर आहे तुमचं.
कळवणची धार कल्याण, पीर कल्याण.
एकीकडे शेतकरी शेती, पाणी, इतर असुविधेमुळे आत्महत्या करत आहे, परंतु दुसरीकडे जरी उचित व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन आणि कष्टानं, मेहनतीनं, जिद्दीने जर आपण मेहनत केली तर निश्चितपणे शेतकरी प्रगती करू शकतो.
येड्यासारखे द्राक्ष आहे आमच्याकडे. चांगली माल तिथले आदिवासी आहे आपल्याकडे कामाला. पलीकडे
याचाच प्रत्यय घनसावंगी तालुक्यातील तनवाडी येथील प्रगतिशील शेतकरी शेंडगे काका
घाटबोरी माझ्याकडे.
पलीकडे
हम्म.
यांनी एक नवा आदर्श शेतकऱ्यांसाठी घालून दिला आहे. आज लाखो रुपयाचं उत्पन्न यातून मिळत आहे. एका झाडाला किमान दोन ते अडीच क्विंटल अशी खजूर या ठिकाणी या झाडाला लागते. प्रति झाड सहा हजार रुपये याप्रमाणे त्यांनी पाच साडेपाच वर्षापूर्वी ही झाडं लावली होती आणि तीन वर्षातच याला फळ आलेली आहेत. आज झाडाची उंची आपण पाहू शकता आणि एका झाडाला किमान दोन ते अडीच क्विंटल खजूर यापासून मिळते.
पानं तोडून टाकावं लागतं.
सध्या दोनशे रुपये प्रति किलो याप्रमाणे त्यांनी आपल्या रोड लगतच या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे आणि त्या ठिकाणून ते विकत आहेत. ग्राहकांची प्रचंड मागणी आहे आणि खरंच शेतकरी राजा मेहनतीनं, जिद्दीनं काहीही करू शकतो. उजाड ओसाड माळ रानावर सुद्धा फळबाग फुलवू शकतो. शेतातच त्यांचं निवासस्थान, घर बांधलेलं आहे. खरंच एक आदर्श शेतकरी, मेहनती शेतकरी म्हणून अख्ख्या देशभरात त्यांचं नाव गाजतंय. जय जवान, जय किसान. आपणही या शेतकरी राजासाठी शेतकऱ्यांना सुद्धा खचून न जाता आपल्या शेतीमध्ये पारंपरिक पिके न घेता नवीन नवीन प्रयोग केले पाहिजेत, तरच येणाऱ्या काळात शेतकरी विविध आव्हानांचा सामना करेल. शेतकरी पुत्रांनी मेहनतीनं, जिद्दीनं, तंत्रज्ञानाच्या सहाय्याने प्रगतिशील शेती केली पाहिजे.
नाही नाही जास्त असं बाबा, एक झाडाला दीडशे दोनशे किलो म्हणले बघा ना तुम्ही.
कमीत कमी
दोनशे किलो, दोनशे गुणले दोनशे करा, म्हणजे एक झाड उत्पन्न किती देईल?
आपण पाहू शकता की दोन ते अडीच क्विंटल फळ या ठिकाणी झाडाला मिळत आहे.
हा मग आणि एकशे ऐंशी झाड आहेत.